कोड टू एनहान्स लर्निंग सादर करत आहे CEL व्हिडीओ मालिकेतील प्रकल्प, जे कम्प्युटर सिस्टीमला आपल्या सभोवतालच्या जगाशी जोडतात. आज आपण आर्डिनो उनो जाणून घेणार आहोत. या व्हिडीओ मालिकेतून आमचा उद्देश तुम्हाला फिजिकल कंप्युटिंग आणि इंटरनेट ऑफ थिंग्सच्या जगात घेऊन जाण्याचा आहे. सर्वांना नमस्कार. मी आयुष संकरन, एक उत्साही कोडर आणि नियमित हॅकॅथॉनचा भागीदार. मी तुमचा आजचा होस्ट आहे. मालिकेच्या पाचव्या भागामध्ये तुमचे स्वागत आहे. या भागाचे नाव let there be light. या भागात आपण फोटो रेजिस्टरचा वापर करून प्रकाशाची तीव्रता मोजणार आहोत. फोटो रेजिस्टर किंवा फोटोसेल हा एक प्रकारचा रेजिस्टर आहे, ज्याची प्रतिकारक शक्ती घटकाच्या संवेदनशील पृष्ठभागावरील प्रकाशाच्या तीव्रतेवर अवलंबून वाढते किंवा कमी होते. फोटो रेजिस्टरला लाईट डिपेंडंट रेजिस्टर म्हणजेच LDR असे म्हणतात. फोटो रेजिस्टरचा एक पिन आर्डिनोच्या ॲनालॉग पिनला जोडला जातो आणि दुसरा ग्राउंडला जोडला जातो. चला पाहूया की फोटो रेजिस्टर कुठे वापरला जातो. फोटो रेजिस्टरचा वापर ऑटोमॅटिक रस्त्याच्या दिव्यांमध्ये केला जातो, ज्यामध्ये लाईट इंटेन्सिटीवर आधारित दिवे चालू किंवा बंद होतात. त्यानंतर लाईट डिमर्स. लाईट डिमर्स हे लाईट इंटेन्सिटी कंट्रोल करण्यासाठी फोटो रेजिस्टरचा वापर करतात. त्यानंतर camera flashes. Camera flashes light इंटेन्सिटीचे निरीक्षण करून फ्लॅश एकसारखे करण्यासाठी फोटो रेजिस्टर वापरतात. काही सेक्युरिटी सिस्टीममध्ये प्रकाशाच्या घनतेत बदल ओळखण्यासाठी आणि अलार्म ट्रिगर करण्यासाठी फोटो रेजिस्टर वापरतात. उदाहरणार्थ, जेव्हा एखादी खिडकी फुटते किंवा एखादा दिवा चालू होतो. आज आपल्या प्रकल्पामध्ये फोटो रेजिस्टर वापरून लाईट इंटेन्सिटी मोजणार आहोत. चला प्रकल्पासाठी आवश्यक घटक पाहूया. आपल्याला लागेल Arduino microprocessor, jumper wire, नंतर एक ब्रेडबोर्ड आणि एक रेजिस्टर, त्यानंतर फोटो रेजिस्टर जो प्रकाशाची तीव्रता मोजतो, जसे की आपण पाहू शकता, आणि त्यानंतर संगणकाशी जोडण्यासाठी एक केबल. फोटो रेजिस्टरला दोन पाय असतात, जे जम्पर वायरच्या मदतीने ब्रेडबोर्डशी जोडले जातात. कोणताही एक पाय ॲनालॉग पिन A4ला जोडा आणि दुसरा पाय GNDला जोडा. त्यानंतर एक रेजिस्टर घ्या, त्यालाही दोन पाय असतात. रेजिस्टरला प्रतिमेत दाखवल्याप्रमाणे जोडा. रेजिस्टरचा एक पाय फोटो रेजिस्टरला जोडलेला आहे, जो A4 पिनशी जोडलेला आहे. रेजिस्टरचा दुसरा पाय आर्डिनो बोर्डवरील 5V पिनला जोडलेला आहे.
आता आपण आपल्या प्रकल्पासाठी कनेक्शन करूयात. प्रथम मी फोटो रेजिस्टरला ब्रेडबोर्डवर जोडतो. त्यानंतर मी ब्रेडबोर्डच्या माध्यमातून रेजिस्टरचा एक पाय फोटो रेजिस्टरला जोडतो. त्यानंतर फोटो रेजिस्टरचा एक पाय आर्डिनोच्या GND पिनला जोडतो. जसं की तुम्ही पाहू शकता, मी GND pin आर्डिनोच्या एका पायाला जोडला आहे. आता फोटो रेजिस्टरचा दुसरा पाय जो रेजिस्टरशी जोडलेला आहे तो आता मी A4 pin आणि आर्डिनोच्या बोर्डला जोडणार आहे. त्यानंतर रेजिस्टरचा उरलेला पाय आर्डिनोच्या 5V पिनला जोडणार आहे. हे सर्व केल्यानंतर कनेक्टर केबलचा वापर करून आर्डिनोला पुन्हा एकदा संगणकाशी जोडणार आहे. आता आपण प्रकल्पासाठी कोडिंग सुरू करूयात. आपण mBlockवर एक नवीन प्रोजेक्ट उघडला आहे आणि आपल्या अकाउंटमध्ये साइन इन केले आहे. जर तुम्हाला हे कसे करायचे माहीत नसेल तर कृपया मालिकेतील पहिला व्हिडिओ पहा. त्यामध्ये ड्रायव्हर इन्स्टॉल करण्याचे आणि आपले क्रेडेन्शियल्स तयार करण्याचे निर्देश आहेत. आता एकदा आत प्रवेश केल्यानंतर तुम्ही प्रकल्पाचे नाव let there be light असे ठेवू शकता आणि आपला प्रोजेक्ट सेव्ह करू शकता. आता आपण डिव्हायसेस टॅबमधून आर्डिनो प्रकल्पाशी कनेक्ट होऊ. मी ॲड बटनावर क्लिक करतो आणि यादीतून आर्डुनो युनो निवडतो. मग मी कनेक्ट बटनावर क्लिक करतो. आता आपले डिव्हाइस प्रकल्पाशी कनेक्ट झाले आहे हे दिसत आहे. आता आपल्या प्रकल्पामध्ये एक एक्सटेन्शन देखील जोडणे आवश्यक आहे, म्हणून मी इथे एक्सटेन्शन बटनावर क्लिक करतो. डिव्हाइस एक्सटेन्शनमध्ये मी वरच्या सर्च बारमध्ये अपलोड शोधतो. त्यानंतर मी डेव्हलपरकडून अपलोड ब्रॉडकास्ट मोड हे एक्सटेन्शन निवडतो आणि ते माझ्या प्रकल्पामध्ये जोडतो.
आता इव्हेंट्समधून मी ब्लॉक आणतो, when Arduino starts up. त्याचबरोबर सी भाषेमध्ये येणारे कोड्सही इथे दिसत आहे. नंतर मी कंट्रोल्स गटातून फॉरएव्हर ब्लॉक आणतो. त्यानंतर अपलोड मोड गटातून send upload mode message with value हा ब्लॉक आणतो. त्यानंतर त्यातील संदेश व्हॅल्यूमध्ये बदलतो. आता पिन गटातून रीड ॲनालॉग पिन ब्लॉक आणतो आणि पिन 0 ऐवजी मी इथे 4 निवडतो. त्यानंतर एक वेट ब्लॉक जोडतो आणि प्रतीक्षा वेळ 0.25 सेकंद सेट करतो. यानंतर आपला हा अंडर डिव्हाइस कोडिंग पूर्ण होते. आता आपण पांडा स्प्राईटसाठी कोडिंग करू. म्हणून मी स्प्राईट टॅबमध्ये जाईन आणि माझा कोड पांडा स्प्राईटमध्ये लिहीन. पांडासाठी देखील एक एक्सटेन्शन जोडण्याची गरज आहे. मी एक्सटेन्शनवर क्लिक करतो आणि स्प्राईट एक्सटेन्शनमध्ये अपलोड शोधतो. आता मी अपलोड ब्रॉडकास्ट मोड या एक्सटेन्शनवर डेव्हलपर एम ब्लॉककडून पांडा स्प्राईटमध्ये जोडतो. जसं तुम्ही पाहू शकता, इथे आपल्याला एक्सटेन्शन दिसत आहे. आता मी अपलोड ब्रॉडकास्ट गटातून मी when receiving upload mode message हा इव्हेंट ब्लॉक आणतो आणि संदेशाला मी व्हॅल्यूमध्ये बदलतो. त्यानंतर से ब्लॉक वापरतो, जेणेकरून पांडा संदेशातील व्हॅल्यू दाखवेल. आता पुढे जाण्यापूर्वी मी माझ्या प्रकल्पासाठी आवश्यक बॅकड्रॉप जोडतो. मी बॅकग्राऊंड टॅबमध्ये जाऊन आणि कॅम्पिंग 1 आणि कॅम्पिंग 2 हे बॅकड्रॉप्स माझ्या प्रकल्पात जोडतो. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, इथे मी बॅकड्रॉप सर्च केला आहे आणि तो निवडला आहे. नंतर मी कॉस्ट्यूममध्ये जातो आणि कॅम्पिंग 1चे नाव बदलून डार्क आणि कॅम्पिंग 2चे नाव लाईट ठेवतो. आता आपण पुन्हा आपल्या पांडा स्प्राईटकडे येऊ. आता आपण प्रकाशाची तीव्रता ल्युमिनोसिटी तपासणार आहोत. जर प्रकाशाचे मूल्य हे 200 पेक्षा कमी असेल तर आपण बॅकग्राऊंड लाईटवर बदलू.
आता आपण हा ब्लॉक डुप्लिकेट करतो आणि 200 पेक्षा जास्त मूल्यासाठी दुसऱ्या ब्लॉकमध्ये बदल करतो. आपण बॅकड्रॉप डार्कवर स्विच करतो. आता आपण कोड पूर्ण केला आहे, तर आपण तो आर्डिनो प्रोसेसरवर अपलोड करूयात. जसे की तुम्ही पाहू शकता. आता डिव्हायसेस टॅबमध्ये जाऊन अपलोड बटनावर क्लिक करू. अशा प्रकारे आपला कोड हा यशस्वीरित्या अपलोड झाला आहे. यासह आपल्या प्रकल्पाचे कोडिंग पूर्ण होत आहे. आता आपण आपला प्रोजेक्ट तपासूया. जसे की तुम्ही पाहू शकता, लुमिनोसिटी 200 पेक्षा जास्त असल्यामुळे बॅकग्राऊंड डार्क आहे. आता मी फोटो रेजिस्टरवर टॉर्च लाईट चमकवणार आहे, ज्यामुळे प्रकाश अधिक उजळ होतो आणि मूल्य कमी होते. जेव्हा ते 200 पेक्षा खाली पोहोचते तेव्हा बॅकग्राऊंड लाईटवर बदलते. आता आपल्याकडे पूर्णपणे कार्यशील ॲप आहे. या प्रकल्पासोबत अजून काय करू शकता? 200चे मूल्य वाढवून पहा, त्यामुळे कमी ल्युमिनोसिटीमध्येही तुम्हाला लाईट बॅकग्राऊंड मिळेल. तुम्ही एखाद्या पूर्ण अंधाऱ्या खोलीत जाऊन पाहू शकता की ल्युमिनोसिटीचे मूल्य कसे बदलते. आता तुम्हाला बेसिक्स कळाले आहेत, तर प्रकल्प अधिक मनोरंजक बनवण्यासाठी विविध गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला पुढील एपिसोडमध्ये आपण राऊंड अँड राऊंड नावाचा एक नवीन प्रकल्प तयार करू, ज्यामध्ये आपण एक सर्वो मोटर क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज फिरवणार आहोत. तोपर्यंत जोडलेले राहा. मी आता निरोप घेतो.
Arduino microprocessor.